आपण ज्या रामप्रभूची कथा पाहणार आहोत ती रामप्रभूची कथा आपल्यापर्यंत ज्यांनी पोहोच करून दिली ना ते नाथ बाबा आहेत, ते वाल्मिक जे आहेत, खऱ्या अर्थाने ते तुलसीदासजी आहेत. ज्यांनी आपल्यापर्यंत ही कथा पोहोचत केली त्या तुलसीदासजीच्या चरित्राचा विचार आपण करणार आहोत आणि पुढे चालणार आहोत. तुलसीदासजी आपल्याला ही कथा सांगतात. तुलसीदासजीचं चरित्र अत्यंत सुंदर चरित्र आहे. पहा, तुलसीदासजी त्यांच्या आईचं नाव आहे हुलसी आणि वडिलांचं नाव आहे आत्माराम दुबे. तुलसीदासजीचा ज्यावेळेस जन्म होतो ना त्यावेळेस दोन अघटित घटना घडतात महाराज. कोणत्या घटना घडतात? पहिली घटना अशी घडते की तुलसीदासजी जन्माला येत असताना दात घेऊन जन्माला येतात आणि तुलसीदासजी जन्माला येत असताना रडत येत नाहीत, तर रामप्रभूचं नाव घेत जन्माला येतात. रामप्रभूचं नाव घेत जन्माला येतात. ऐका, ह्या दोन अघटित घटना आहेत. मला असं वाटतं जन्माला आल्याबरोबर मूल जन्माला ज्यावेळेस येतं त्यावेळेस त्याला दात नसतात. जन्माला ज्यावेळेस मुलगा येतो किंवा कोणी जन्माला येणारं बाळ त्याला दात नसतात. सांगू, दात मागावून येतात आणि अगोदर जातात. दात उशिरा येतात आणि अगोदर जातात. जीभ माणसाच्या सोबतच येते आणि सोबतच जाते. जीभ सोबतच येते आणि सोबत जाते. दात मागावून येतात आणि अगोदर जातात. मागावून येऊन अगोदर का जातात याचं कारण असं आहे साहेब, दात कडक आहेत, दात टणक आहेत, दात कठोर आहेत, कधीच कोणापुढे वाकत नाहीत ना, आणि वाकत नाहीत म्हणून ते मागून येतात आणि अगोदर निघून जातात. आणि दाताचं दुसरं काम आहे, काहीही माल येऊ द्या, फक्त तुकडे करण्याचं काम कोण करतं? तोडण्याचं काम कोण करतं? दात करतं ना महाराज. तोडण्याचं काम दात करतं, म्हणून दात मागावून येतात आणि अगोदर जातात, परंतु जीभ आपल्या सोबतच येते आणि आपल्या सोबतच जाते. मला असं वाटतं बोलणारी जीभ असते आणि पडणारे दात असतात. मला असतं बोलायला जिभेचं दाताचं काय योगदान आहे बोलण्यामध्ये महाराज? दाताचं काय योगदान आहे? मला असं वाटतं जर बोलण्यामध्ये दाताचं योगदान असतं तर म्हातारे माणसं गप्प बसले असते ना. हा, म्हातारे माणसं गप्प बसले असते राम महाराज, पण म्हातारे माणसं जास्त बोलतात दात पडले तरी सुद्धा, कारण की बोलण्यामध्ये दाताचं कोणत्याच प्रकारचं योगदान नाही. बोलणारी जीभ आहे, पडणारे दात असतात. दोघाचं भांडण सुरू झालं, एक म्हणला जर जास्त बोलला ना तुझी बत्तीशीच पाडून टाकेन, दुसरा म्हणला तू जर जास्त बोलला ना तुझी चौसष्टीच पाडेल. तिथं तिसरा एक उभा होता, तो म्हणला मूर्ख आहेस का, भांडण करतो, जरा ध्यानावर राहून भांडण कर, माणसाला 32च दात असतात. तो म्हटला मला माहीत होतं तू मधात बोलणार आहे म्हणून, तुझे 32 आणि त्याचे 32, दोघांचे मिळून सांगितले महाराज.
बोलणारी जीभ आहे, पडणारे दात असतात. दात कधीच कोणापुढे वाकत नाही, टणक आहेत, निबर आहेत, कडक आहेत, म्हणून मागावून येतात, अगोदर जातात. जीभ मात्र माणसाच्या सोबतच येते आणि माणसाच्या सोबतच जाते. तुलसीदासजी जन्माला येत असताना दात घेऊन जन्माला येतात. ऐका, दाताला द्विज म्हणतात. द्विज म्हणजे ज्याचा दोनदा जन्म होतो ना त्याला द्विज म्हणतात. ब्राह्मणाला सुद्धा द्विज म्हटलं जातं, कारण की ब्राह्मणाचे सुद्धा दोन जन्म होतात. ज्यावेळेस मुलगा जन्माला येतो तो एक जन्म, आणि ज्यावेळेस उपनयन संस्कार केला जातं ना, मौजी बंधन केलं जातं, तेव्हा दुसरा जन्म, म्हणून ब्राह्मणाला सुद्धा द्विज म्हणतात. दातालाही द्विज म्हणतात. याचं कारण दाताचा सुद्धा दोनदा जन्म आहे. पहिले एकदा दात येतात, ते 8-10 वर्षाचा मुलगा झाला का ते दात पडतात, त्याला कोणते दात म्हणतात? तुमचे पडले नाही काय? हा, कोणते दात म्हणतात त्याला? दुधाचे दात म्हणतात ना, दुधाचे दात. ते पडल्याच्या नंतर दुसरे दात येतात, मग ते पडले का परत मग दातच नसतात महाराज. परत मग डॉक्टर त्याची व्यवस्था करतात, कवळी घेतात महाराज, ते कवळी. दात तोडण्याचं कार्य करतात. 32 दात घेऊन जन्माला येतात तुलसीदासजी. भविष्यकार सांगतात की हा मुलगा अभद्र आहे. त्यांचे वडील सुद्धा अभद्र चिंतन करतात आणि तुलसीदासजी जन्माला येत असताना रडत नाहीत, तर रामप्रभूचं नामस्मरण करतात. आपले मुलं जन्माला येत असताना रडत असतात, क्या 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 क्या. आता तर त्या रडण्यामध्ये सुद्धा बदल झाला राम महाराज. आता ते क्या क्या नाही म्हणत, आता म्हणते चहा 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 म्हणत आपले पोरं येतात. आता तुलसीदासजी जन्माला येत असताना रडत नाहीत. तुलसीदासजी रामप्रभूचं नाम घेतात आणि रामप्रभूचं नामस्मरण करतात, नामस्मरण करत जन्माला येतात. म्हणून तुलसीदासजीचं नाव राम बोला असं ठेवण्यात येतं, राम बोला नाव ठेवण्यात येतं. राम बोला हळूहळू मोठे होतात. वडील अभद्र चिंतन करतात, अरे असा मुलगा जन्माला येताना दात घेऊन जन्माला आला, बोलतोय रामप्रभूचं नाव घेतोय, म्हणून वडील अभद्र चिंतन करतात. वडील घर सोडून निघून जातात. कालांतराने आईचा सुद्धा देहांत होतो आणि आता तुलसीदासजी अनाथ होतात. आणि अनाथ असणारे तुलसीदासजी घरोघर भिक्षा मागतात, मंदिरामध्ये राहतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. 5 वर्षाचं वय, 5 वर्षाच्या वयामध्ये अनाथ झालेले तुलसीदासजी दारोदार भिक्षा मागतात, एखाद्या मंदिरामध्ये येऊन थांबतात, त्या ठिकाणी राहतात. आणि काय भाग्य तुलसीदासजीचं, एक दिवशी तुलसीदासजीचा भाग्योदय होतो आणि काही साधू त्या गावामध्ये येतात, मंदिरामध्ये येतात, रामबोलाकडे पाहतात आणि विचारतात, काय रे कोणचं गाव तुझं? तो म्हणतो, गरीबाला कसलं गाव असतं बाबा. अरे तुझे आई वडील कुठे आहेत? गरीबाला कसले आई वडील असतात बाबा. अरे तुझं नाव काय? गरीबाला कसलं नाव असतं बाबा. गरीबाने किती जरी केलं तरी गरीबाचं कोणी नाव घेत नसतं. नाव तर श्रीमंताचं होतं, आम्ही गरीब आहोत, गरीबाचं कसलं नाव. राम बोला म्हणतात मला, राम बोला म्हणतात, राम बोला म्हणतात. म्हटल्याच्या नंतर तुलसीदास जे अनाथ आहेत, एक वाक्य मी सांगू, जे अनाथ असतात ना त्यांनाच्या समाजातले अनाथ दिसत असतात आणि ते या समाजातील अनाथाचा उद्धार करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करत असतात. अनाथ असणाऱ्या तुलसीदासजीचा भाग्योदय होतो. ते साधू म्हणतात, येशील आमच्या बरोबर, कारण त्या साधूंना तुलसीदासजीचे पाय पाळण्यात दिसतात. ते विचारतात, येशील आमच्या बरोबर? हा बाबा येईल ना तुमच्यासोबत. बाबा खायला मिळेल मला तुमच्या आश्रमात? अरे भरपूर आहे आपल्या आश्रमात खायला, चाल आमच्यासोबत, चाल आमच्यासोबत. तुलसीदासजीला राम बोलाला घेऊन ते साधू निघून जातात. तुलसीदासजीची बुद्धी अत्यंत कुशाग्र असते. अल्प कालामध्ये न्यायाचा वेदांताचा अभ्यास तुलसीदासजी करतात, प्रकांड पंडित होतात आणि आता गुरु आज्ञेने तुलसीदासजी प्रपंचामध्ये पदार्पण करतात. प्रपंचात पदार्पण केल्याच्या नंतर तुलसीदासजीच्या पत्नीचं नाव आहे रत्नावली. रत्नावली दिसायला अत्यंत सुंदर आहे. तुलसीदासजी रत्नावलीवर आसक्त होतात. ऐका, आसक्त झालेले तुलसीदासजी साधूच्या जीवनाचा विचार करत असताना महाराज साधूच्या जीवनाचा विचार कधी कधी अन्वयाने करायचा असतो, तर कधी कधी साधूच्या जीवनाचा विचार व्यतिरेकाने सुद्धा करायचा असतो. साधूचं जीवन आहे. तुलसीदासजीचं लग्न होतं, रत्नावली नामक पत्नी आहे. दिसायला सुंदर असल्यामुळे तुलसीदासजी त्या रत्नावलीवर आसक्त होतात. असं म्हणतात की लग्न झाल्याच्या नंतर माणसं बदलतात म्हणून म्हणतात ना. हा, लग्न झाल्यावर माऊली महाराज, लग्न झाल्यावर माणसं बदलतात असं म्हणतात. कारण की महाराज जोपर्यंत माणसाचं लग्न होत नाही ना तोपर्यंत माणूस सारखा म्हणत असतो आई आई आई. एकदा लग्न झालं का मग बाई. लग्न झाल्यावर माणसं बदलतात महाराज. काय त्या तांदूळाचा परिणाम होतो का काय, बारक्या मेंदूला मागून तांदूळ लागतात आणि माणसाचं जीवन बदलून जातं. तुलसीदासजीचं सुद्धा जीवन बदललं जातं. तुलसीदासजीचं सुद्धा जीवन बदलतं. तुलसीदासजी रत्नावलीवर आसक्त होतात आणि आसक्त झालेले तुलसीदासजी आता त्या ठिकाणी काय होतं, एक दिवशीचा प्रसंग आहे. तुलसीदासजीची सौभाग्यवती रत्नावली भाऊबीजेच्या सणाच्या निमित्ताने, रक्षाबंधनच्या सणाच्या निमित्ताने माहेरला निघून जाते. आणि माहेरला गेल्याच्या नंतर तुलसीदासजी ज्यावेळेस बाहेरून येतात, पाहतात घराला कुलूप आहे. शेजारी विचारतात, का हो आमच्या सौभाग्यवती? म्हटल्यावर रक्षाबंधनचा सण आहे, त्याच्यासाठी त्या त्यांच्या भावाकडे गेल्या. त्यावेळेस तुलसीदासजी सुद्धा जाण्यासाठी निघतात. लोक समजावून सांगतात, बाबा जाऊ नका, अहो ती का कायमची गेली का, येणार आहे ना, अहो जाण्यासारखी परिस्थिती नाही. धो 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 असा पाऊस पडतोय, त्या ठिकाणी विजांचा कडकडाट आहे, नदी दुथडा भरून वाहते, डोळ्यामध्ये बोट घातलं तर दिसणार नाही एवढा काळा किट्ट अंधार आहे, जाण्यासारखी परिस्थिती नाही.
नाही, बाबा जाऊ नका, बाबा जाऊ नका. परंतु तुलसीदासजी आहेत, तुलसीदासजी रत्नावलीवर आसक्त आहेत. त्या ठिकाणी तुलसीदासजी जाण्यासाठी निघतात. नदी दुथडा भरून वाहते, पलीकडे कसं जायचं, पलीकडे कसं जायचं, काहीतरी वाहत येताना दिसतं. तुलसीदासजीला वाटतं काय माझ्या सौभाग्यवतीचं प्रेम असावं, तिला माहीत असावं माझे पती मला भेटण्यासाठी येतील. त्या फळीचा आधार घेतात. तुलसीदासजी पलीकडे जातात. रत्नावली वरच्या मजल्यावर राहते ना, वरती कसं जायचं, सगळीकडे फिरून पाहतात, काहीतरी लटकताना दिसतं. तुलसीदासजीला वाटतं काय माझ्या पत्नीचं प्रेम आहे, तिला माहीत असावं, एवढ्या रात्री का होईना माझे पती मला भेटायला येतील. त्याचा आधार घेतात. तुलसीदासजी वरती चढतात आणि वरती गेल्याच्या नंतर अपरात्री रत्नावलीच्या समोर ज्यावेळेस उभे राहतात त्यावेळेस रत्नावली पाहते, ओरडणार, तेवढ्यात माझं सौभाग्य आहे. रत्नावली विचारते, मालक कसे आलात तुम्ही मालक? अहो एवढी येण्यासारखी परिस्थिती नाही, नदी दुथडा भरून वाहते, धो धो असा पाऊस पडतोय, मालक तुम्ही पलीकडे अलीकडे कसा आलात? त्यावेळेस तुलसीदासजी म्हणतात, तूच माझ्यासाठी नाव पाठवली होती ना मालक, तुम्ही वर कसे आलात? तूच माझ्यासाठी दोर टाकला होता ना. चौकशी केल्या जाते, ती नाव नसते तर एका मेलेल्या माणसाचं प्रेत असतं. प्रेतावर बसून तुलसीदासजी अलीकडच्या काठावर आलेले असतात. मालक वरती कसे आला, तूच दोर टाकला होता ना. पाहिलं जातं तर तो दोर नाही, एक काळा कभिन्न विषारी नाग असतो. त्याचा आधार घेऊन तुलसीदासजी वर आलेले असतात. रत्नावली आपल्या कपाळावरती हात ठेवते, देवाचे आभार मानते. शास्त्राला सुद्धा लिहावं लागतं, कामातुराणाम भयम न लज्जा, अर्थातुराणाम गुरोर न बंधो. कामातुर माणसाला भय आणि लाज राहत नसते महाराज. तुलसीदासजी सुद्धा त्या ठिकाणी त्यांची परिस्थिती आहे. रत्नावली देवाचे आभार मानते, हात जोडते आणि देवाला म्हणते, देवा तू माझं सौभाग्य सही सलामत माझ्यापर्यंत पोहोचत केले, पोहोचत केले. त्या ठिकाणी रत्नावली आभार मानते देवाचे. आणि आता रत्नावली तुलसीदासजीकडे पाहते आणि तुलसीदासजीकडे पाहून रत्नावली तुलसीदासजीला म्हणते, मालक मी एवढी सुंदर आहे म्हणून तुम्ही माझ्यावर आसक्त आहात ना, मी एवढी सुंदर आहे म्हणून तुम्ही माझ्यावर एवढे आसक्त आहात ना मालक. अहो मी जर एवढी सुंदर असेल, मी जर एवढी सुंदर असेल तर मग मला बनवणारा देव किती सुंदर असेल. तुम्ही माझ्यापेक्षा जर त्या देवावर आसक्त झाले असताना तर तुम्ही तुमच्या सहित या समाजाचा उद्धार केला असता मालक. अहो तो भगवान परमात्मा किती सुंदर आहे.
नाम तुम्हारा तारनहार, नाम तुम्हारा तारनहारा, कब तेरा दर्शन होगा, कब तेरा दर्शन होगा.
तारणहारा टाळी,
जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
नाम तुम्हारा तारणहार, नाम तुम्हारा तारणहार, कब तेरा दर्शन होगा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
टाळी टाळी.
बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम,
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 जय हो, टाळी वाजवा सर्वांनी. बोलो राम बोलो राम बोलो राम बोलो राम,
बोलो राम बोलो राम बोलो राम बोलो राम,
बोलो राम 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 बोलो राम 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 बोलो राम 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 बोलो राम राम राम,
बोलो राम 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 बोलो राम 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 बोलो राम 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 बोलो राम राम राम,
बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम,
बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम,
बोलो राम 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 राम,
जय हो.
बोलो राम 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 राम,
बोलो राम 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 राम,
बोलो राम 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 राम,
बोलो राम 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 राम,
बोलो राम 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 राम,
बोलो राम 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 बोलो राम राम राम,
बोलो राम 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 बोलो राम राम राम, बोलो राम राम राम,
बोलो राम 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 बोलो राम. प्रभु
रामचंद्र भगवान की, पवन सूत हनुमान की जय.
नमः पार्वती पतये हर हर महादेव.
नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर. अरे ज्याने हे विश्व निर्माण केलंय, हे जर विश्व एवढं सुंदर असेल ना, तर मग ज्याने बनवलं तो किती सुंदर असेल. तुम्ही जर कधी काश्मीरला गेले ना साहेब, काश्मीरला गेलते का तुम्ही? काश्मीरला जाऊया आपण, काश्मीरला जाऊया. काश्मीर एवढं सुंदर आहे ना पाहण्यासाठी, एवढं सुंदर आहे, अप्रतिम आहे. हिमालयामध्ये केदारनाथला कोण कोण गेलं? केदारनाथला, केदारनाथ, हा केदारनाथला गेलते ना. केदारनाथ कसं आहे पाहायला, एकदम सुंदर आहे. स्वर्ग, पृथ्वी तलावरचा दुसरा स्वर्ग म्हणजे केदारनाथ. त्या केदारनाथला जात असताना काय सुंदर आहे महाराज ते वातावरण, आजूबाजूची झाडी आहे, डोंगर आहे, दऱ्या आहे, ते पाहत असताना एवढं सुंदर वाटतं ना. जर एवढं सुंदर हे जग असेल, हिमालय जर एवढा सुंदर असेल, काश्मीर जर एवढं सुंदर असेल, मग ऐका, हे जग जर एवढं सुंदर असेल ना, मग हे जग ज्या भगवंताने बनवलं तो भगवान परमात्मा किती सुंदर, कसा आहे तो भगवान परमात्मा. सगळ्या साधू संतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे महाराज. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपतेरखिलं मधुरम मधु
वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वेणुर्मधुरो रेणुर्मधुर पाणिर्मधुरो पादो मधुरो नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं अधरं मधुरं
वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन सगळं सुंदर आहे महाराज, मधुर आहे. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपते रखिलम मधुरम.
नयनं मधुरं हसितं मधुरं गमनं जय हो.
भगवंताचं सगळंच मधुर आहे. भगवंताच्या वर्णन करत असताना आपल्या साधू संतांनी सुद्धा केले. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कसा आहे माझा भगवान परमात्मा.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी.
कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, चंदनाची.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा. किंवा.